नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, बिहार निवडणुकीचा आज निकाल आहे आणि या निकालावरती शंका कुशंका उपस्थित झालेल्या आहेत. त्यातच रात्री तीन वाजता अनेक ठिकाणच्या म्हणजे जसं की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ज्या पेट्या नेऊन ठेवल्या जातात तर त्या पेट्या कुठं कुठं बदलल्या गेलेल्या आहेत, त्याचं रात्री व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. म्हणजे रात्रीच लोकांचा कालवा झालेला आहे बिहारमध्ये की मतदारांच्या पेट्या, म्हणजे आता तिथं वास्तविक प्रशासन सांगणार हे मोकळे डब्बे आहेत, ह्याच्यामध्ये काय नाही, परंतु लोकांनी ते रात्री तीन वाजता अडवलं आणि अडवल्यानंतर मात्र रात्रभर लोकांचा धुमाकूळ, म्हणजे तिथलं एक सात मतदारसंघाच्या पेट्या एका स्टोर रूम मध्ये गोडवानामध्ये ठेवल्या होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी ती मतदार मोजणी होती आणि तिथंच रात्रीच्या तीन वाजता पेट्या बदलल्या काहीशा असं सांगितलं जातंय आणि त्यामुळं एकच गोंधळ ओढलेला आहे तिथं. तर आता साहजिकच जे निकाल काय हाती येतील ते सुद्धा बघणं गरजेचं आहे, परंतु ते झालंही झालं. तर त्याच्या विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. कोणतीही निवडणूक असली की गदारोळ, गोंधळ, मतदान पेट्या पळवापळवी हे सगळं सुरू राहतं. याच्यामध्ये निवडणूक आयोगाची महत्वाची भूमिका असते, कडक पावलं उचलणं गरजेचं असतं, परंतु निवडणूक आयोगाची कडक पावलं उचलताना आपल्याला कुठं दिसत नाही मित्रांनो. बिहारची जी निवडणूक आहे ही एक हाती सत्ता, एक हाती निवडणूक झाली की काय असं काहीच चित्र निर्माण झाल्याने आपल्याला दिसते. त्यातच बघा बिहारची निवडणूक झाली कधी, अकरा तारखेला शेवटचा टप्पा आणि चौदा तारखेला त्याची मतमोजणी ठेवली, म्हणजे साधारण तीन दिवस त्याच्यामध्ये मध्यंतरी ठेवले गेले. आता ह्या तीन दिवसामध्ये काय काय तिथं घडलं गेलं, म्हणजे किती पेट्या, काय झाला, गोंधळ झाला असेल, हे सुद्धा आता म्हणजे महत्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे आज निकाल झाला की दुसऱ्या दिवशी त्याची मतमोजणी पाहिजे. देशामध्ये कुठंही निवडणूक जाहीर झालेली नाही, म्हणजे देशातल्या कुठल्या विधानसभेची निवडणूक नाही किंवा कशाचीच निवडणूक नाही, फक्त आणि फक्त बिहार विधानसभेची निवडणूक आहे. आणि एकट्या बिहारची निवडणूक असताना तिथं दोन टप्प्यामध्ये मतदान ठेवलं गेलं, ते बी मत दोन टप्प्यामध्ये मतदार आणि मतमोजणीला सुद्धा फार मोठा असा वेळ देण्यात आला. म्हणजे मतमोजणीचा जो वेळ आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला गेला आणि याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये शंका बळवल्या असं काहीसं दिसतंय. त्यातच रात्री बिहारमध्ये म्हणजे मतमोजणीच्या एक दिवस अगोदर अगोदर ज्या ज्या ठिकाणी पेट्या ठेवलेल्या होत्या, मतदानाचं जे ईव्हीएम मशीन ठेवलेलं असतं, पॅक करून सीलबंद ठेवलेलं असतं, त्या त्या ठिकाणी संशयास्पद हालचाली, संशयास्पद हालचाली सुरू झाल्या आणि त्या कशा सुरू झाल्या अशा पद्धतीनं ह्याचे सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहेत की रात्री तीन वाजता एक मोठा ट्रक काय येतो, त्याच्यामधून बॉक्स आणले जातात, ते बॉक्स जिथं मतदानाच्या पेट्या ठेवलेल्या आहेत त्याच्यातून ते बाहेर काय काढले जातात. पुन्हा लोकांचा लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात आणि लोकांना ज्या वेळेस या गोष्टी कळल्यानंतर साहजिकच जमाव तिथं जमल्या जातो आणि जमाव जमल्यानंतर मात्र प्रचंड असा गदारोळ गोंधळ झाला. म्हणजे राज्यामध्ये बिहारमध्ये सगळं हे वातावरण रात्रभर तंग झाले की पेट्या बदलल्या पेट्या बदलल्या पेट्या बदलल्या असं. त्यानंतर बघा पोलीस प्रशासनाला पाचारण करण्यात आलं. मिलिटरी म्हणजे तिथं जे काय पोलीस प्रशासनाचे लोक किंवा एस आर पी असेल किंवा अजून काय असेल दल, ते सगळं दल तिथं बोलवलं बोलवलं गेलं आणि लोकांचा मॉब पांगवण्याचं काम केलं गेलं. ते रात्रभर हा सगळा प्रकार सुरू झाला मित्र राहिला मित्रांनो. त्यानंतर मात्र तिथले जे साहजिकच निवडणूक अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासनाचे मेन मुख्य अधिकारी असतील, आयुक्त वगैरे, हे सगळेजण आले आणि त्यांनी सांगितलं की ह्या पेट्या काय नाही, ह्या साहजिकच त्या पेट्या उघडून दाखवा अशी लोकांची काहीशी मागणी होती. आणि त्यावरती मात्र त्यावरती सुद्धा मोठा गदारोळ झाला की पेट्या उघडून दाखवण्याबाबत सुद्धा गदारोळ झाला, लोकांनी गोंधळ घातला. आणि म्हणजे हे कधीपासून सुरू होते हे लोकांना त्याचा अंदाज आलेला नाही. परंतु तिथं मोठमोठे बॉक्स बॉक्स आणले होते, पेट्या म्हणजे ज्या टरांगी असतात मोठ्या मोठ्या पत्र्याचे बॉक्स, ते म्हणजे जे ईव्हीएम मशीन आणण्यासाठी जे वापरलं जातं साहित्य, तेच साहित्य त्या ठिकाणी वापरलं गेलं. आणि तिथून ते परत बाहेर काढताना लोकांनी मागणी केली की बाबा हे काय, साहजिकच लोकांनी मागणी केली की बाबा आम्हाला पेट्या उघडून दाखवा. त्यावर सुद्धा प्रशासनाने पोलीस बळाचा वापर केला आणि लोकांना त्या पेट्या जे स्टोअर होते, जे मोठे मोठे डब्बे जे होते ते मात्र दाखवले गेले नाहीत, उघडून दाखवले गेले नाहीत. त्याच्यामुळे लोकांचा रोष हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. म्हणजे लोकांचं तिथले असं मत आलं की बाबा हे रातोरात ह्यांनी हे जे मतदार यंत्र जे आहेत हे सगळे बदललेले आहेत, असं काहीसा आरोप बिहारच्या निवडणुकीमध्ये केला जातोय. तर आता साहजिकच हे सत्ताधारी असतात, विरोधक असतात, पोलीस प्रशासन असते, प्रशासनाचं काम असतं की हे सगळं म्हणजे कुठल्याही निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणणं हे पोलीस प्रशासनाचं काम असतं. परंतु महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये किंवा बिहारची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की विरोधकाचं काही चलतंय का नाही असं, आणि त्यात निवडणूक आयोग जे आहे हा निवडणूक आयोग कुठेतरी मूग गिळून गप्प बसल्यासारखा गप्प बसलेला आहे मित्रांनो. म्हणजे ज्या ज्या वेळेस विरोधक आरोप करत असतात त्या त्या वेळेस त्या आरोपांचं खंडन करणं हे निवडणूक आयोगाचं काम असतं, परंतु तसं निवडणूक आयोग आपल्याला करताना दिसत. सुरुवातीच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये म्हणजे गुजरातची निवडणूक झाली, ही सुद्धा वन साइड निवडणूक झाली. गुजरात झालं, त्यानंतर छत्तीसगड झालं, राजस्थान झालं, मध्य प्रदेश झालं, दिल्ली झालं, हरियाणा झालं, महाराष्ट्र झालं आणि आता बिहारचा नंबर लागला. बिहारमध्ये सुद्धा निवडणुका ह्या एक साईड एक हाती निवडणुका झालेल्या आहेत मित्रांनो. आता अनेक लोकांचं या मशीनवरती ऑब्जेक्शन आहे आणि मशीनवरतीच ऑब्जेक्शन आहे तरी देखील ती मशीनच वापरली जाते असं काहीसं चित्र आहे. म्हणजे मशीन बंद करून ईव्हीएम मशीन ईव्हीएम हे बंद करून तिथं बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणं गरजेचं आहे. म्हणजे देशामध्ये सगळीकडे बॅलेट पेपरवरती जर निवडणुका घेतल्या तर लोकांचा त्या मशीनवरती विश्वास राहील, परंतु असं आपल्याला दिसत नाही. म्हणजे बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला निवडणूक आयोग असेल किंवा सत्ताधारी असेल का घाबरतात, हा देखील विरोधी लोकांचा आरोप आहे, नेहमी असतो. तर असंच काहीसं चित्र आता ते बिहारमधलं सुद्धा झालेलं आहे. तिथं सुद्धा एक हाती सत्ता, एक एका बाजूला सगळी निवडणूक झुकलेली आहे. म्हणजे जी निवडणूक यंत्रणा आहे हे फक्त कामापुरतं झालेलं आहे, मोकार निवडणुका घेणं. आता विरोधकांनी सुद्धा मागणी केली की निवडणुकांना घेण्यापेक्षा तुम्ही माणसंच नेमा, हे ते ते असे माणसं नेमा आणि त्या त्या लोकांनाच तुम्ही आमदार खासदार बनवा, असं काहीसं विरोधकांनी देखील टीका टिप्पण्या केलेल्या आहेत. परंतु रातोरात पेट्या बदलल्या जातात का काय हे देखील सत्य खरं आहे की काय, अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर बघा येणाऱ्या काळामध्ये काय होतंय ते देखील आपण बघूया. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी भीमराव कडाळे पाटील.